पत्रकारांच्या बाबतीत बघायला गेलं ना तर एकाच वेळेस दोघांच्या सभा सुरू असतात, दोघांच्या रॅली सुरू असतात, दोघांचे मेळावे सुरू असतात. त्यामुळे आम्हाला हे सगळं जुळवताना सुद्धा खूप नाकीनऊ येत आहे.
बर
तरी युगेंद्र पवार आणि अजित पवार हे निवडणूक रिंगणामध्ये समोरासमोर लढत देत असले तरी खरी वास्तविकता आहे ती शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय शक्तीच्या संदर्भातच हा निकाल लागेल असं दिसतंय.
परंतु सध्या आता अजित पवार प्लस मध्ये आहे.
बर हम्म.
शरद पवार आहेत ना, त्यांचा फॉर्म्युला फार व्यवस्थित सेट करतात असं माझं मत आहे. म्हणजे ब्रह्मदेव जरी आला तरी आता साहेब लोकसभेच्या वेळेस आणि लोकसभेच्या वेळेस सांगितलं जात होतं की विधानसभेला ब्रह्मदेव जरी आला तरी अजितदादा, हे लोकांचं टार्गेट होतं.
आतापर्यंत प्रतिभा काकी ह्या प्रचारामध्ये कधी आल्या नव्हत्या, पण या या वेळेस मात्र नातूच्या प्रचारासाठी ते बाहेर पडलेले.
हो.
अजित पवारांचा लोकसभेला ज्याप्रमाणे त्यांच्या स्वतःच्या पक्षातील कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर विश्वास राहिला नाही.
म्हणजे विकास आहे, तक्रारी कमी असल्या तर त्या तक्रारी पूर्वी काहीच होत नव्हत्या. अजितदादांना कुणी समोर सोडा, पाठीमागे पण बोलायची हिंमत नव्हती. हिंमत म्हणजे एक तो आदरयुक्त दरारा होता, त्यांच्याविषयी प्रेम होतं, त्यामुळे लोक बोलायचे नाहीत.
बर शब्द पण हा शब्द ते अजित पवारांच्या बद्दल वापरतील का?
आणि गद्दार शब्द वापरलाय, वापरतील का? सध्या काही जरी चर्चा नसेल ना तरी ह्याच गोष्टीकडे सध्या सगळ्यांचं लक्ष आहे.
बारामतीची निवडणूक यावेळी अभूतपूर्व होणार आहे. निकाल काय येणार याची सगळ्यांना उत्सुकता आहेच आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असताना आपण थोडासा थेट आढावा बारामतीमधून घेणार आहोत, कारण हवा जी आहे ती खूप तापत चाललेली आहे बारामतीमध्ये.
काय मोजतंय ते? किती काम झाले मोजतात काय?
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा या एका निवडणुकीचे परिणाम खूप मोठे होणार आहेत. पवार विरुद्ध पवार पुन्हा एकदा लोकसभेच्या नंतर आपण ड्रामा बघतोय आणि चौका चौकामध्ये बारामतीच्या ही चर्चा रंगलेली आहे. रोज चहाच्या कपवरती किंवा अगदी संध्याकाळी सुद्धा आपण बघतोय की इथले कट्टे जे आहेत ते केवळ आणि केवळ राजकीय चर्चेनं फुललेले आहेत. काय नेमका बारामती मधला सध्याचा माहोल आहे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आता बारामतीतले बऱ्याच वर्षांपासून इथलं राजकारण जवळून बघणारे सगळे पत्रकार आहेत. माझ्यासोबत ज्ञानेश्वर रायते आहेत, तैमूर शेख आहेत, सुधीर जन्नू आहेत जे लोकसत्ताचे प्रतिनिधी आहेत इथले. आणि बारामती हा सध्या सगळ्या राज्याचाच चर्चेचा विषय झालेला आहे. काका विरुद्ध पुतण्या ही एक लढाई गेल्या संपूर्ण महिनाभरापासून सगळ्या राज्याचं लक्ष त्या लढाईकडे लागलेलं आहे. काय होतंय नेमकं अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार, आणि ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी आपण बघितलेले की ठिणगी तिथूनच पडायला सुरुवात झालेली होती.
हो
पहिल्याच दिवशी अजित पवारांचं एक वक्तव्य येतं ज्याच्यामध्ये ते असं म्हणतात की मग आमचं घर फोडलं का, तात्यारावांचं घर फोडलं असं म्हणायचं का? तिथून ते आता शेवटची सभा म्हणजे आता अजून पवारांचा मोर्चा पश्चिम महाराष्ट्राकडे वळला आहे पण ते अजून बारामतीत पोहोचायचे आणि सगळ्यांना उत्सुकता आहे की आंबेगावमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी गिअर टाकला आणि थेट गद्दार हा शब्द उच्चारला, मग तिथं कोल्हापूरमध्ये एक सभा होते पावसातली, काल सुद्धा आपण बघितलं साताऱ्यामध्ये खूप जोरदार बोलले ते.
पोचायचे.
बारामतीमध्ये आता काय होतं याची उत्सुकता आहे. पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत काय नेमकं घडतंय बारामतीत?
तसं बघायला गेलं तर याच्या आधीचा इतिहास बघितला तर लोकसभेपासून थोडासा बदलला आहे, पण फक्त प्रचाराच्या सुरुवातीच्या दिवसाला दिवशी म्हणजे जी सा प्रचाराची सभा असायची सुरुवातीची, ती एकच दिवस सभा व्हायची, त्यानंतर थेट शेवटची सभा व्हायची. ज्यावेळी भाजपनं मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता निर्माण केली तरी सुद्धा ही स्थिती कायम राहिली होती दोन हजार एकोणीस पर्यंत.
हो हो
ही स्थिती बदलली ती लोकसभेच्या निवडणुकीपासून. लोकसभेच्या निवडणुकीवेळी शरद पवार फिरू लागले, अजित पवारांनाही फिरावं लागलं. त्यानंतर पुन्हा आता विधानसभेला शरद पवार अगोदर खूप फिरलेत बारामती तालुक्यामध्ये, त्यांनी अगदी ठिकठिकाणी सभा पण घेतल्या, छोटे छोटे मेळावे घेतलेत, अगदी छोट्या छोट्या गटाच्या बैठका पण घेतल्यात.
नाही, पण म्हणजे तुमच्यासाठी सुद्धा हे सगळं चित्र खूप बदललेलं आहे की तुमच्यासाठी असं होतं की पहिल्यांदा नॉमिनेशन एकदा भरलं की शेवटच्या दिवशीची सभा कव्हर
खूप नवीन आहे, खूप नवीन आहे.
सांगता सभेला
करणे हा एकमेव कार्यक्रम असायचा.
बरोबर आहे, बरोबर. हो हो, आता खूप बदल म्हणजे पत्रकारांच्या बाबतीत बघायला गेलं ना तर एकाच वेळेस दोघांच्या सभा सुरू असतात, दोघांच्या रॅली सुरू असतात, दोघांचे मेळावे सुरू असतात.
आता खूप बदलल्यासारखं दिसतंय. हम्म.
त्यामुळे आम्हाला हे सगळं जुळवताना सुद्धा खूप नाकीनऊ येत आहे.
पण काय मुद्दे म्हणजे बारामतीमध्ये केवळ आमदार निवडायचा नाहीये बारामतीकरांना, बारामतीकरांना पवार विरुद्ध पवार या संघर्षातला नेमकी बाजू निवडायची आहे. आणि जेव्हा युगेंद्र पवार उभे आहेत तेव्हा खरं तर ही लढाई शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी पण बघितली जाते.
अगदी अगदी बरोबर आहे. आत्ता जरी युगेंद्र पवार आणि अजित पवार हे निवडणूक रिंगणामध्ये समोरासमोर लढत देत असले तरी खरी वास्तविकता आहे ती शरद पवार आणि अजित पवार यांच्या राजकीय शक्तीच्या संदर्भातच हा निकाल लागेल असं दिसतंय. एकंदरीत बारामतीचा विकास हा झालेला आहे तर हो झालेला आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण ठराविक विभागाचा ठराविक भागाचा जास्त झालेला आहे. बारामती तालुक्यातील जो पश्चिम भाग आहे, जो सुपे परत उंडवडी, जळगाव सुपे वगैरे तो सगळा परिसर, मोरगाव वगैरे, तो अजूनही अनेक वर्षापासून ड्राय आहे. तिथं पाण्याची योजना त्यांनी सुरू केलेली आहे, जानाई सिरसा योजना केली, पण ती जानाई सिरसा योजना पूर्ण कार्यान्वित झालेली नाही आहे. अजूनही तिथं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाण्याच्या टँकरवर तिथल्या लोकांना अवलंबून राहावं लागतं. शेतीसाठी मुबलक पाणी नाही आहे उपलब्ध. योजना त्यांची चालली आहे पण योजना अजून पूर्ण झालेली नाही आहे. त्यासाठी बारामतीतला जो पश्चिम भाग आहे तो टोटली ड्राय आहे आणि जो कॅनलच्या बाजूचा आहे तो पूर्णपणे ऊसाचा पट्टा ग्रीन झोनमधला आहे, ज्या ठिकाणी साखर कारखाने आहेत, चांगल्यापैकी शेती आहे आणि उत्पन्नही चांगल्यापैकी मिळत आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म
असं साधारण दोन वेगळे भाग पडतात विकासाचे.
हम्म मुद्दे भरपूर आहेत, म्हणजे की शेवटी कसं आहे की कुठलीही निवडणूक जी आहे ती आल्यानंतर या निवड सगळ्या मुद्द्यांची चर्चा होतेच, पण आता लोकांना हे जाणून घेण्यात पण रस आहे की नेमकं बारामतीमध्ये आता पुढं कोण आहे, अजित पवार विरुद्ध शरद पवार.
तर गंमत
आता तुम्हाला जे म्हणजे ऍडव्हान्टेज दिसतंय ते कुणाला दिसतंय?
आता सध्या जर पाह्या पाहिलं म्हणजे आता साहेबांची सभा तर एकही झाली नाही बारामती, अशा कोपरा सभा भरपूर चाललेली, परंतु सध्या आता अजित पवार प्लसमध्ये आहे.
हम्म हो बर
ज्यावेळेस सोमवारी प्रचार सभेला प्रचार सभेचा हे होणार आहे, शेवट होणार आहे.
बर, शेवट
त्या दिवशी जी सभा होणार आहे त्या सभेतनं लोकांमध्ये परिवर्तन.
हा तोंड कदाचित सेट होईल. पण आता कुठल्या कुठल्या मुद्द्यामुळे ते पुढे आहेत असं तुम्हाला वाटतं? काय कारण आहेत अजित पवारांच्या बाजूने?
अजित पवारांचं कसं आहे, विकास चांगला आहे, विकास केलेला आहे.
बर
विकास केल्यामुळे नागरिकांचं म्हणणं आहे की विकास पुरुष ह्या अजून बारामतीला मिळाला तर आणखी काहीतरी होऊ शकतो.
बर
परंतु आता पत्रकारिता भाषेत बघायला गेलं तर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार झालेले आहेत.
हम्म
तो अजित पवारांना फक्त बारामतीचा विचार करून आता ह्या पुढे चालणार नाही, त्यांना सगळ्या महाराष्ट्राचा विचार करावा लागणार.
हम्म
त्यामुळे नागरिकांनी तो सुद्धा विचार केला पाहिजे की विकास आता जो झालेला आहे याच्या पुढे असा विकास होईल का ना होईल हा बी खरा प्रश्न आहे.
बर बर
कारण त्यांना फक्त आता बारामती बघून चालणार नाहीये.
बरोबर. पण त्याला काउंटर करण्यासाठी पवारांनी एक असा फॉर्म्युला सांगितला तीस तीस वर्षांचा, की तीस वर्ष तुम्ही मला निवडून दिलं, तीस वर्ष आता एका म्हणजे दुसऱ्या नेतृत्वाची झाली, आता नवीन नेतृत्व बदलायची वेळ आलेली आहे.
अजित पवारांनी.
खरंच काउंटर ते लोकांना पचतंय का ते?
सर शरद पवार आहेत ना सर शरद पवार आहेत ना त्यांचा फॉर्म्युला फार व्यवस्थित सेट करतात असं माझं मत आहे.
हम्म
म्हणजे पंचवीस वर्ष मी बघतोय, ते असे नाहीत करत की हा माझा निर्णय आहे, अजिबात नाही.
हम्म हम्म बर
ते असे सेट करत जातात. सर तुम्हाला म्हणजे गंमत वाटते सध्या की बारामती पूर्वी बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये, बाहेरच्या तालुक्यामध्ये काय होणार आहे चर्चा करायची, आता बारामतीकरांना चर्चा करायची माझ्या बारामतीत काय होणार आहे.
बर
केवढा ड्रास्टिक चेंज आहे हा, राजकारणातला पण आहे आणि समाजकारणातला पण आहे.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट सर, आता जसं विदर्भ मराठवाड्यातले सगळं सभा संपून शरद पवार मराठा पश्चिम महाराष्ट्रात आलेत, असं वाटतं की वा, वातावरण एकदम पूर्ण असं बदलतंय.
बर
म्हणजे ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्यावेळी असं चित्र होतं की महायुतीला एकदम पोषक वातावरण होतं, म्हणजे ते जागोजागी पण दिसत होतं.
बर
म्हणजे अजित पवार काही प्रचंड मतांनी निवडून येतील असं चित्र सुरुवातीला होतंही.
आणि कदाचित त्याच्या पाठीमागचं चित्र हेच आहे की आम्ही लोकसभेला ताईंना दिलं, विधानसभेला आता दादा पाहिजेत.
हो हो विधानसभेला अजित तर आम्ही फिरताना ते शंभर टक्के असं होतं की लोकांमध्ये असं सांगितलं जात होतं की ब्रह्मदेव जरी आला तरी आता साहेब लोकसभेच्या वेळेस, आणि लोकसभेच्या वेळेस सांगितलं जात होतं की विधानसभेला ब्रह्मदेव जरी आला तरी अजितदादा, हे लोकांचं टार्गेट होतं.
हे हे लोक लोकांमध्ये भावना आहे अजून? बर
आज ज्यावेळेस वातावरण बघतोय त्यावेळेस तेच वातावरण आहे असं नाही.
बर
दुसरी गोष्ट की ज्या पद्धतीनं लोकसभेचं इथलं वातावरण होतं शहरातलं एकदम टाईट किंवा अगदी सुप्रिया सुळेंच्या बाजूने होतं, तसं वातावरण बारामती शहरातलं दिसत नाही, पण ग्रामीण भागातलं वातावरण बारामती शहराचे वेगळे.
बर बर थोडीशी हा थोडीशी हा बोला बोला.
आणि आणि वा मतदानाची आकडेवारी जर बघितली तर शहरामध्ये एक लाख पाच हजार मतदान आहे, पण दोन लाख ऐंशी हजार मतदान हे ग्रामीण भागात आहे. ग्रामीण भाग हा या मतदानावरती प्रभाव टाकतो दरवेळेचा.
साधारणपणे तीन लाख ऐंशी हजारच्या आसपास वोटिंग आहे बारामती विधानसभा मतदारसंघाचं.
वोटिंग आहे, बरोबर आहे.
आणि पॅटर्न काय होता याच्या आधी लोकसभेला काय झालं होतं?
लोकसभेला अठ्ठेचाळीस हजार मतांचं मताधिक्य हे सुप्रिया सुळेंना पडलं.
सुप्रिया सुळेंना, बरोबर. आणि
हे अठ्ठेचाळीस हजाराचं मताधिक्य कमी करून अजित पवारांना एक लाख जर मताचं मताधिक्य पाहिजे असेल तर दीड लाख मतं गोळा करावं लागेल.
पुढे जायचं.
हा एक साधा सिंपल विषय आहे.
बरोबर. आणि मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास एक लाख पासष्ट हजाराचं त्यांना
एक लाख पासष्ट हजार एकशे बासष्ट मतांचं लीड होतं.
लीड मिळालेली
लीड मिळालेलं होतं. समोरच्या सगळ्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालेलं
डिपॉझिट करेक्ट.
डिपॉझिट जप्त झालं होतं, हे एक रेकॉर्ड झालेलं.
होतं. अर्थात त्यावेळी पवार फॅमिली एकत्रित होती, हा पण त्याच्यातला भाग आहे.
पक्ष एकत्र होता.
थोडासा या मतदारसंघाचा इतिहास जर आपण बघायला गेलो तर म्हणजे इतक्या वर्षांपासून फक्त पवार आणि पवारच आहे.
एकोणीसशे सदुसष्ट सालामध्ये पवार साहेबांनी सुरुवातीला एक उमेदवारी स्वतःची जाहीर केली. तिथपासून ते आज तगायत त्यांनी वेगवेगळे असे साधारण चौदा निवडणुका त्यांनी बारामती आणि राज्यसभा आणि लोकसभेचे त्यांनी विधानसभेचे त्यांनी निवडणुका जिंकलेल्या आहेत. अजित पवारांनी त्यानंतर साधारण तीस तेहतीस वर्ष विधानसभेचा बारामती मतदारसंघातूनच नेतृत्व केलेलं आहे. त्या काळामध्ये सुद्धा शरद पवारांचा पाठिंबा त्यांना होता आणि शरद पवार आणि अजित पवार हे दोघं जण मिळून बारामतीचा विकास करत होते आणि हे लोकांना आवडत होते की बाबा आपल्या बारामतीचा विकास होतोय, अनेक समस्या आपल्या दूर होत आहेत, मार्गी लागत आहेत, आपला डेव्हलपमेंट होतोय, हे जे एक समाधान होतं.
बरोबर
पण गेल्या दीड दोन वर्षामध्ये झालं असं की पक्षामध्ये फूट पडली, वैचारिकता थोडीशी वेगळी झाली राजकीय, आणि त्याच्यामुळं असं झालं की आता जे काही नाराज होते ते पवारांकडे गेले, काही नाराज होते ते साहेबांकडे गेले, म्हणजे दादा आणि पवारांकडे अशी त्यांची विभागणी झाली कार्यकर्ते.
बरोबर बरोबर. पण हे जे एक मगाशी नाही नाही एक लोकसभेला ताईंना दिलं, आता विधानसभेला मला द्या, हे तर म्हणजे दादा वारंवार प्रचारामध्ये पण बोलतायत.
हे फार जुनं, हो बरोबर आहे
पण याला काउंटर करण्यासाठीची काय स्ट्रॅटेजी नेमकी शरद पवार त्यांच्या गटाकडनं किंवा युगेंद्रच्या प्रचारात दिसतेय तुम्हाला?
ना, त्याची असं म्हणावं लागेल की साधारण मागच्या इलेक्शनचा जर आपण लोकसभेचा विचार केला तर त्यावेळेस भावनिक वातावरण निर्माण केलं गेलं होतं. विकास आणि भावनिकता असे दोन मुद्द्यांवरती निवडणूक झाली. आता ती परिस्थिती थोडीशी बदललेली आहे.
बर,
आता विकास तर आहे, विकासाबद्दल काय बोलत नाही कोण, पण भावनिकता जास्त पुढे येण्याचा प्रयत्न करायला लागले सभेच्या माध्यमातून.
जसं जसं की
पवारांचे कुटुंबातले सगळे बाहेर यायला लागले की आतापर्यंत प्रतिभा काकी ह्या प्रचारामध्ये कधी आल्या नव्हत्या, कधी कोणाला असं प्रचारामध्ये ते सहभागी झालेलं दिसल्या नाही, पण या या वेळेस मात्र नातूच्या प्रचारासाठी ते बाहेर पडलेले.
हो
त्यांच्या घरातले बहुतेक सगळेच जण आता प्रचारामध्ये बाहेर येत आहे. त्यामुळं लोकांना असं वाटतं की बाबा ही आपली
अजित पवारांच्या बहिणी प्रचार करतायत.
हो, अजित पवारांच्या बहिणी अजित पवारांच्या बाजूने प्रचार करतायत की ज्या एकतर लोकसभेला भाग घेत नव्हत्या किंवा त्या अजित पवारांच्या बरोबर नव्हत्या. अजित पवारांच्या बरोबर लोकसभेला फक्त अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ आणि जया एवढेच लोक होते, बाकी कोणी प्रचारात नव्हतं आणि सगळे पवार हे सुप्रिया सुळेंच्या प्रचारात होते, हे मात्र नक्की होतं.
बर बर हो, प्रतिभा काकींचं प्रचारात येणं हे किती वेगळं आहे आणि त्याचा काय परिणाम दिसतोय ग्राउंड?
नाही, जर जसं बघतोय आम्ही तसं ते फार वेगळं आहे.
अजित पवार म्हणतात की भावनिक करू नका, लोकांना वाटतं हे भावनिक करत नाहीत, पण त्याचं येणंच हे भावनिक आहे.
हम्म.
कारण चाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच प्रतिभा पवार आपल्या घरी येत आहेत किंवा त्या परिसरात फिरत आहेत, हे चित्र फार वेगळं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या घरांमध्ये गेलेले आहेत त्यातली काही घरं किंवा काही कुटुंब ही एकोणीसशे सदुसष्ट पासून शरद पवारांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली तेही कुटुंब आहेत. म्हणजे हे एक वेगळी एक भाग आहे बघा. म्हणजे राजकारणामध्ये सगळंच एकदम आक्रस्ताळेपणे मांडून पण चालत नाही, काही ठिकाणी सूक्ष्म नियोजन पण असतं असं जसं आपण म्हणतो, किंवा आपण असं म्हणतो की रात्रीच्या वेळी काय बैठका झाल्या, असं काही नव्हता. फक्त घरी जाणं ही प्रचाराची पण रणनीती असू शकते, हा एक वेगळा संदेश आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्यासारख्या पिढीला की ते फक्त घरी जातात, काही बोलत नाहीत,
एक चर्चा याची पण झाली की यावेळी अजित पवारांना खूप दिवस बारामतीत दौरे करावे लागले. याच्या आधी म्हणजे सुरुवात झाली की नंतर डायरेक्ट शेवटीच यायचे ते.
आता कसं झालेलं आहे, अजित पवारांचा लोकसभेला ज्याप्रमाणे त्यांच्या स्वतःच्या पक्षातल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांवर विश्वास राहिला नाही, कारण ते दादांसमोर आले की म्हणायचे दादा भिवू नका, वहिनींना आम्ही निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
बर बर
म्हणजे तो उत्साह तो बघून तर दादांना वाटलं की हाय माझा कार्य, पण आता सध्या त्यांना त्यांचा विश्वास राहिलेला नाही.
हम्म हम्म
घरातच बघायला म्हणजे दादा वैयक्तिक जिथं कोपरा सभा घेतात ते म्हणतात तुमच्या इथं जे गटातटाचे राजकारण जे चाललेलं आहे ते राजकारण विसरून मला त्यात भरडू नका.
हम्म एक प्रकारे त्याच्यामुळे जी निगेटिव्हिटी येते ती टाळण्याचा प्रयत्न करतायत,
निगेटिव्हिटी प्रयत्न चालू
ते करतायत.
कारण तेच तेच लोक त्यांच्या भोवती दिसतात आणि त्याच्यामुळे
दिसतात
तर एक गणित असं होतं, अजित पवार एकटे लढले तर खूप मताधिक्याने निवडून येतील, हे पहिल्यापासून चित्र होतं. अजित पवार गाव पुढाऱ्यांना घेऊन लढले तर त्यांना फटका बसेल असं चित्र.
हे जे आता बारामतीचं बदललेलं चित्र बघतोय आम्ही, म्हणजे सगळ्या बिल्डिंग अगदी नगर परिषद बदलली आहे, पंचायत समिती झाली आहे, ते नाट्यगृह आहे, अजून काय काय सगळं, म्हणजे बाहेरून दिसताना आम्हाला सगळं असं बिल्डिंग आणि याचा विकास दिसतोय पूर्णपणे, पण त्याच्याबद्दल पण नाराजी आहे काय?
हो हो नाही एक आहे नाही एक आहे अजित पवारांचं व्हिजन क्लिअर आहे, लोकांना त्याच्याविषयी प्रचंड आस्था आहे, प्रेम आहे. ह्याच्यामध्ये आता बघा ना, हे स्ट्रीट फर्निचर केलं, आता लोकांचं असं म्हणणं आहे की हे खूप चांगलं दिसतंय, बाहेरून येणाऱ्यांना खूप चांगलं दिसतं. इथल्या व्यावसायिकांची कोंडी होते असं त्यांना वाटतं, किंवा इथं आणखी जागा जास्त झाली असती सभा व्हायच्या पूर्वी, किंवा की अशा छोट्या छोट्या गोष्टी, समजा रस्ते आहेत. काही व्यावसायिक असं म्हणतात की आम्ही आमची कोट्यवधी रुपयांची जागा ही खास ह्याला दिली, म्हणजे रस्त्याला दिली, आणि प्रत्यक्षामध्ये रस्ता कमी झाला, अरुंद झाला आणि पुन्हा वाहतुकीची कोंडी तशी झाली.
हम्म
अशा काही तक्रारी आहेत. म्हणजे विकास आहे, तक्रारी कमी असल्या तर त्या तक्रारी पूर्वी काहीच होत नव्हत्या. अजितदादांना कुणी समोर सोडा, पाठीमागे पण बोलायची हिंमत नव्हती. हिंमत म्हणजे एक तो आधुनिक दरारा होता, त्यांच्याविषयी प्रेम होतं, त्यामुळे लोक बोलायचे नाही.
बर
आता सभांमध्ये, गाव सभांमध्ये अजित पवारांना प्रश्न विचारणारे युवक तयार होत आहेत.
बर आणि खूप छोट्या छोट्या गावामध्ये पण सभा होत आहेत का?
हे चित्र बारामती छोट्या छोट्या गावामध्ये, हो अगदी अजित पवारांना पहिल्या दिवशी तर असं दिलं होतं की एकोणसाठ गावांचा दौरा दिला होता.
बर
अजित पवारच वैतागले, हे कुणीच तयार केलंय म्हणले, एकोणसाठ गाव मला होतील का?
हम्म
पण अजित पवार त्यातून चोवीस, पंचवीस, सव्वीस, एकोणतीस गावापर्यंत जात आहेत.
बर
म्हणजे हे तसं जोक नाही, पण बारामतीतल्या प्रत्येक गावात ते जात आहेत, हे या वेळच्या निवडणुकीचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. विशेष म्हणजे रात्री उशिरा येतात प्रचाराहून, पहाटे त्या काही प्रसारमाध्यमांना मुलाखत देत आहेत आणि साडेपाच वाजता झाली, चार वा साडेचार वाजेपासून सात वाजेपर्यंत मुलाखत देत आहेत.
हो, आमची मुलाखत पण पहाटे साडेपाच वाजता झाली.
सात वाजता पहिला गाव पहिलं गाव गाठतायत.
बर.
सात ते अकरा साडे अकरा पर्यंत चार ते पाच गाव करतायत आणि तिथून लगेचच इंदापूर तालुक्यातल्या भवानीनगर ते हेलिपॅड केले खास, त्या हेलिपॅडवरून हेलिकॉप्टरने लगेच त्यांच्या
हम्म. हम्म.
प्रचार दौऱ्याला
प्रचार दौऱ्याला सुरुवात करतायत.
हम्म.
रात्री पुन्हा उशीर येत आहेत. उशीर आल्यानंतर पुन्हा कोणाला फोन आहेत किंवा कोणी लोकांना बोलवत आहेत.
नाही, पण एकूण आता म्हणजे आपण जर एक असा ओव्हरऑल चित्र लक्षात घेतलं तर मतदार म्हणून मतदारांची पण परीक्षा आहे निवड करताना
आहे आहे
शंभर टक्के आहे.
की आता कुणाला निवडायचं, एवढा कलह झालेला आहे, तर मतदार नेमकं काय काय दृष्टीने विचार करू शकतील, त्यांच्या दृष्टीने किती अवघड आहे?
बरोबर आहे, बरोबर. कसं होतं, पूर्वीची परिस्थिती वेगळी होती आणि आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. पूर्वीची परिस्थिती अशी होती की पवार साहेब किंवा अजितदादांनी उमेदवारी अर्ज भरला की ते राज्यातल्या इतर ठिकाणच्या सभेला आणि तिथल्या प्रचाराला ते जात होते आणि इथलं गावातलं मात्र जे स्थानिक कार्यकर्ते होते, जे पुढारी होते, जे प्रतिनिधी होते, जे पदाधिकारी होते पक्षाचे, ते सगळ्या निवडणूक प्रक्रिया आणि हे राबवत होते.
तिकडे जायला मोकळे.
प्रत्येकाच्या घरी जाणं, भेटणं, प्रचाराच्या संदर्भातले काय अडचणी आहेत ते समजून घेणं. पण त्या काळामध्ये लोकांनी निवडणूकच आपल्या हातात घेतली होती. पण आत्ताच्या एवढ्या दोन इलेक्शनमध्ये लोकसभा झालेल्या लोकसभा आणि
बरोबर, आता वेगळं. काय काय मुद्दे असू शकतात दोन्ही बाजूंनी मतदारांच्या मनामध्ये निवड करताना?
पूर्वी कसं होतं की ठराविक लोकांना सांगितलं की ते दादांपर्यंत साहेबांपर्यंत ती गोष्ट जात होती.
हम्म.
आता काय झालं, मध्यंतरच्या काळामध्ये किती जरी सांगितलं गेलं तरी दादांपर्यंत साहेबांपर्यंत ती गोष्ट जात नव्हती. एखादी गोष्ट असेल की बाबा या ठिकाणी सार्वजनिक मुतारीची सोय केली पाहिजे, तर ती लोक सांगत होते, प्रतिनिधींना सांगत होते, अधिकाऱ्यांना सांगत होते, पण ते काम होत नव्हतं.
बर.
पण आता काय झालं की दादांपर्यंत लोक जाऊन सांगायला लागले की बाबा अशी अशी अडचण आहे, आम्हाला इथं पाण्याची अडचण आहे, इथं आम्हाला स्वच्छतागृहाची अडचण आहे, इथं आम्हाला रस्त्याची अडचण आहे, इथं आम्हाला लाईटीची अडचण आहे. त्यामुळे दादांनाही कळायला लागले की बाबा खरं गावामध्ये कुठं काही अडचणी आहेत, त्या अडचणी ते समजून घ्यायला लागले आणि त्याच्यावर तिथल्या तिथं निप निपटारा करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
बर.
पूर्वी हे थोडंसं जरा डिले होत होतं. तिथल्या प्रतिनिधी, कार्यकर्ते, त्यानंतर शासकीय अधिकारी हे त्यांच्या पद्धतीनं कामं करत होते. पण आता त्या कामाला सुद्धा थोडा वेग आलेला आहे.
बर. पण म्हणजे आता उद्याची सभा शेवटची जी आहे ती खरं तर बाकी आहे आणि अजून एक शेवटचा डाव जो आहे तो कदाचित शेवटच्या सभेमध्ये निघू शकतो.
नाही, म्हणजे मला असं वाटतंय की आंबेगावमध्ये पहिली शरद पवारांची सभा झाली जी माझ्या दृष्टीनं अनपेक्षित आहे किंवा अनाकलनीय आहे, की शरद पवारांना एक प्रश्न विचारला की दिलीप वळसे पाटलांनी गद्दारी केली.
हम्म. हम्म.
म्हणजे गंमत बघा, जे संजय राऊत सकाळच्या वेळी येऊन ते सगळं सांगायचे ते आता शरद पवार सांगतायत. कधी त्यांना कॉन्फिडन्स आलाय का हा एक विषय. पण शरद पवार जे वाक्य पूर्वी कधी वापरत नव्हते ते वापरतायत.
हम्म.
गद्दार हा शब्द शरद पवार वापरतायत,
गद्दार म्हणतात.
सुरुवातीला
म्हणजे हे अनपेक्षित आहे ना, आश्चर्यकारक पण आहे.
हम्म.
पण याचा अर्थ शरद पवार जास्त काय म्हणायचं त्याला, आनंद आहेत का किंवा त्यांना काय अंदाज आलाय का, असं पण एक आहे. मग आंबेगाव नंतर तो शब्द त्यांनी वाईमध्ये वापरलाय सर.
नाही हा पण बरोबर, गद्दार हा शब्द, पण हा शब्द ते अजित पवारांच्या बद्दल वापरतील का?
वाईमध्ये मकरंद पाटलांना आम्ही खूप काय दिलं आणि गद्दार शब्द वापरलाय, वापरतील का हा हा सगळ्यात प्रश्न आहे. आणि सध्या सध्या काही जरी चर्चा नसेल ना तरी ह्याच गोष्टीकडे सध्या सगळ्यांचं लक्ष आहे. तोच प्रकार इंदापूरमध्ये पण आहे.
आणि मी दोन तीन सभांमध्ये पॅटर्न बघितला, तीन वेळा सांगतात ते करा, पराभूत करा करा करा.
करा करा.
पाडा पाडा,
आणखी एक आहे सर,
आता हा आवाज बारामतीमध्ये ते आवाहन करतायत का?
करणार का? आणि आणखी एक आहे, त्यांचं ते हातवारे करायची पद्धत आहे ना ती फार अशी म्हणजे ती लोकांना हेलवणारी, म्हणजे लोकांच्या भावना जास्त हे करतात.
आणि मुळात आपण जी एक चर्चा करत होतो, हो बरोबर, एक बरोबर नाही, मला एक विचारायचं आहे की म्हणजे आपण जे म्हणतोय की ही लढाई साहेब विरुद्ध अजित पवार अशी आहे, जरी युगेंद्र मैदानात असले तरी,
अजित पवार, हो हो हो
बरोबर, अगदी बरोबर.
तर लोकांना पण तीच निवड करायची, म्हणजे त्याच दृष्टीनं परसेप्शन झालेलं आहे का?
खरे तीच आहे शंभर टक्के. आता विषय कसा आहे की लोकसभेला जरी सुनेत्रा वहिनी आणि सुप्रिया सुळे असल्या तरी प्रत्यक्षात लढत ही अजित पवार आणि शरद पवार यांच्यातच होती. आता विधानसभेला पण तसंच आहे. विधानसभेला युगेंद्र पवार असले तरी युगेंद्र पवार तसे नौकेत ना. युगेंद्र पवारांचं काय, युगेंद्र पवारांना पाठबळ का मिळते, युगेंद्र पवारांच्या रॅली का मोठ्या होत आहेत, युगेंद्र पवारांच्या सभा का ते लोकां लोकांना रिस्पॉन्स का देत आहेत, त्यांच्या मागे शरद पवार आहेत. त्याच्यामुळे विधानसभेची निवडणूक सुद्धा ही शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच आहे.
काय दिसतंय बारामतीमध्ये? हे जे चित्र आपण डिस्कस करतोय ते अजून शेवटच्या टप्प्यामध्ये आता किती डेव्हलप?
बारामतीकर हे हुशार आहेत, शेवटपर्यंत स्वतःचे पत्ते ओपन करत नाहीत. बारामतीकरांसाठी जी लढाई आहे ती घरातली लढाई आहे, त्यामुळे तुम्हाला चौका चौकात सुद्धा दिसेल असं. तुम्ही ज्यांचे कुणाला आम पब्लिकला विचारणार, नव्वद लोकांना तुम्ही विचारता तर तुम्हाला ऐंशी लोक दादाच म्हणतील. पवार साहेबांचं नाव घ्यायला खूप लोक घाबरतील, पण हे जर मतदानामध्ये रूपांतर होणार आहे का?
हो
कारण ह्याच बारामती शहरात कमीत कमी बारा ते पंधरा हजाराचं लोकांनी लीड दिले शहरात.
हो. आणि त्याच्या आधी आपण चर्चा अशा ऐकत होतो की मेळाव्याला लोक येत नव्हते, शरद पवारांनी बोलावे बोलावल्यानंतर.
ह्या चौकात ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रियाताईंनी सभा घेतली त्यावेळेस जमतेम दहा ते पंधरा लोकही नव्हते सभेला. तिथंच ज्यावेळेस लोकसभेचा प्रचार चालू झाला, त्यामुळे बारामतीकर खूप हुशार आहेत, त्यांना कुणाच्या बाजूने जायचं हे चांगला अंदाज लोकसभेला आलेला आहे. त्यामुळे आता कुणी किती जरी काही म्हणलं तरी लढाई खूप टफ आहे.
आणि ज्या पॅटर्नची चर्चा राज्यभरात होत असते, बारामती पॅटर्न, तो नेमका काय आहे, म्हणजे कुठल्या बाजूने विचार करतो आहे याची पण एक प्रकारे परीक्षा या निकालातनं होणार आहे. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की म्हणजे तेवीस तारीख ही बारामतीच्या राजकारणासाठी किती महत्वाची आहे आणि त्याचा राज म्हणजे पुढच्या राजकारणावरती पण किती परिणाम होईल इथल्या.
जे बारामतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे सदुसष्ट साली जे साहेबांसाठी जे सुरुवात होती त्यावेळेसपासून जे एक कली कार्यक्रम आहे बारामतीमध्ये, अशी बारामतीकरांनी कधीच वेळ नाही बघितली. आज माझं वय बेचाळीस आहे, मी ह्या वीस वर्षात असली परिस्थिती ग्राउंड लेवलला ग्रामपंचायत आज एका एका मताची किंमत आहे, एका एका मताची, इतकं टफ इलेक्शन. जे कोणी आता म्हणत असतील ना की एक लाख लीड आहे वगैरे, ते सगळे विसरून जायचं. जो कोणी विनिंग होईल तो पाचशे हजारच्या वर होणार नाही, इतकं टफ इलेक्शन आहे बारामतीमध्ये.
एवढे. पण एकूण प्रचारामध्ये पण हे सगळं दिसलं. आता तुम्ही प्रचार जे बघताय, वेगळ्या गोष्टी काय काय दिसल्या?
एक सगळ्यात महत्वाची गोष्ट की बाकीचे प्रचार बघितले आपण, डिजिटल वाटतायत किंवा काय वाटतायत. अजित पवारांची प्रचाराची धुरा ते त्यांच्या एजन्सी मार्फत केली जाते, ते प्रत्येक असे ठरवून केलेले आहे, त्यांचे वॉर रूम येते.
डिझाईन बॉक्स.
ह्या युगेंद्र पवारांचा प्रचारच वेगळा आहे, तो दिसतच नाही, पण प्रत्यक्षात तो एकदम उफाळून येतो. म्हणजे त्यांचा ते महिला मेळावा आहे तो साधारणपणे दहा ते बारा हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित होत्या किंवा रॅली काढली त्यांनी, रॅली पण त्यांनी मोठी अचानकच असं ठरवलं जातंय कुठे न कळता किंवा काय.
बर
आणि त्यांना शेवटच्या क्षणा म्हणजे शेवट आधीपर्यंत त्यांनी काही फार तयारी दाखवली नाही, आता शेवटच्या क्षणात मात्र ते शक्ती प्रदर्शन करतायत. हे पूर्णपणे असं वेगळं आहे चित्र एक. आणि साध्या साध्या गोष्टी म्हणजे लोकांच्या घरी जाऊन लोकांना भेटणं, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत ते सा दुपारी चार ते संध्याकाळी अकरा ते घरांमध्ये जाऊन बसतायत. एकदम असा तो मायक्रो प्लॅनिंगने आपण म्हणतो ना प्रचार का करायची गरज पडली, तर ते जसं म्हणतायत तसं अगदी एका एका महत्वाला महत्व आल्यासारखंच आहे ते.
बर
त्याखेरीज अजित पवार प्रत्येक गावात जात नाहीयेत, शरद पवारांची सगळी माणसं प्रत्येक गावात जात नाहीयेत, शरद पवार जुन्या माणसांना सातत्याने भेटतायत, शरद पवार जरी बाहेर दौऱ्यात असले तरी ते फोन करतायत. म्हणजे हे जे सगळं चालू आहे ते बारामतीमध्ये
आणि एक वाक्य माझ्या खूप चांगलं लक्षात राहिलं होतं, पहिल्या दिवशी ज्यावेळी त्यांनी फॉर्म भरला होता शरद पवारांनी, तेव्हा ते म्हणाले होते की म्हणजे बारामती जितकी मला कळते किंवा त्या बारामतीच्या लोकांना जितकं मी ओळखतो तितकं कोणी ओळखत नाही.
हे खरं आहे.
पहिला
त्याचा अनुभव माझ्यासारखा एक छोटासा पत्रकार आहे बारामतीमध्ये, मला लोकसभेला आला त्याचा अंदाज. कारण जर दादांना खूप राजकारण कळतंय तर मग दादांना सर्वमध्ये समजलं नाही का की माझे लोक इतका विरोध करतील? हेच झालं मावळमध्ये पण, की दादांना ग्राउंड लेवल समजली नाही का की माझ्या मुलाला इतका मोठा पराभव मिळेल, माझ्या मिसेसला इतका मोठा पराभव. आणि लोकसभेला साहेब इतकं घेतलं होतं ना, इतकी हवेमध्ये लोक होती की त्यांना असं वाटलं की बारामतीमध्ये एक लाखाचं लीड मिळेल. ते उलट झालं सगळं बारामती, कारण बारामतीकरांनी पवार साहेबांची साथ सोडलेली नाही.
आता थोडं शेवटाकडे येताना की या सगळ्या म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान पहिल्यापासून दिसत होतं की लोकसभेच्या प्रचारानंतर दादा थोडेसे सावध झाले, मग त्यांनी आधीच सांगायला सुरुवात केली की माझी चूक झाली म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी असं म्हटलं की साहेबांच्या बद्दल मी काही बोलणार नाही. ते सदाभाऊ खोत जे काही बोलले त्याच्यानंतर सगळ्यात पहिली आक्रमक रिॲक्शन दादांची आली.
दादांच्या
तर ही स्ट्रॅटेजी जी आहे ती कुठेतरी कामाला येईल त्यांच्या.
नाही येईल ना, नाही असं नाही.
हेच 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 महत्वाची
कसं आहे, पवार साहेबांना मानणारा गट हा फार मोठ्या प्रमाणात आहे बारामती लोकसभेला पण आणि विधानसभेला पण. व्यक्तिगत त्यांना मानणारा गट जास्त आहे. त्याच्यामुळं पवार साहेबांच्या संदर्भातले जे काय त्यांचे भावना, विचार, कार्य ते डायरेक्ट मतदारांच्या मनापर्यंत जाऊन भिडतं आणि मतदार ठरवतात.
बर
ते कुठं बोलत नाहीत, स्पष्टपणे सांगत नाहीत किंवा आपली प्रतिक्रिया देत नाहीत. दादांचं काय म्हणणं आहे, दादा मी विकास केला असं दादा प्रत्येक ठिकाणी सांगतायत, तर खरं आहे अगदी दादांनी विकास केलेला आहे, नाही असं नाही. पण दादांच्या पाठीमागे शरद पवारांची पण अनेक वर्षापासूनची ताकद होती, म्हणजे सुप्रियाताईंची पण होती.
बर ओके.
ते सुप्रियाताई केंद्राच्या माध्यमातून नेतृत्व करत होते, शरद पवार केंद्राच्या माध्यमातून नेतृत्व करत होते आणि राज्यामध्ये अजितदादा ह्यांच्या माध्यमातून नेतृत्व करत होते. त्या माध्यमातून जे काय
म्हणजे एक प्रकारे शरद पवार दिल्लीत गेल्यानंतर त्यांनी बारामती किंवा राज्यच एकूण दादांच्याकडे दिलेलं होतं की त्यांनी
सगळाच कारभार
दिलेलं होतं.
तुम्ही सांभाळा.
कार्यकर्ते त्यांच्याकडे गेले, बारामतीचा प्रश्न घेऊन, तर ते थेट सांगायचे की अजित पवारांना भेटा.
हम्म हम्म
भेटा.
बरोबर, म्हणजे ती एक अरेंजमेंट होती, इंटरनल अरेंजमेंट होती ती.
अरे हा, अरेंजमेंट.
फक्त एक असं वाटतं, पस्तीस वर्ष अजित पवारांच्या हातात कार्यभार सोपवल्यानंतरही लोक शरद पवारांना का सोडत नाहीत?
हम्म
हे दोन गोष्टी, त्या परंपरा आणि अस्मिता ह्याचा पण थोडासा एक हे दिसतो, आणि दुसरी गोष्ट लढणाऱ्याच्या पाठीशी महाराष्ट्र उभा राहतो हे गणित. पण त्याच्यापेक्षा एक आणखी एक वेगळं वाटलं की अजित पवार कदाचित गृहीत धरून चालले असावेत. लोकसभेची निवडणूक ही सिझेरियन सारखी झाली, कळलीच नाही.
हम्म
म्हणजे हे जसं म्हणताय तसं की अंदाज आला नाही. अजित पवारांचा स्वभाव जरी बाकीच्या लोकांना असं वाटत असेल तरी हळवा आहे, आणि अजित पवार थेट बोलून दाखवतात प्रत्येक गोष्ट, परंतु त्यांना ते अंदाज आला नाही का त्यांना माहित होतं हा ह्यापेक्षा वेगळं म्हणजे त्यांनी आता लोकसभेच्या नंतर शरद पवारांवर बोलायचं नाही, शरद पवारांविषयी चांगली वाक्य वापरायची, ही स्ट्रॅटेजी वापरलेली
बरोबर बरोबर. हो, ते त्या गोष्टींची काळजी खूप घेतली.
काळजी घेतली की लोकसभेला जी घेतली गेली नव्हती.
आता अगदी थोडक्यामध्ये मी प्रत्येकाला हा प्रश्न विचारणार आहे, खूप अवघड आहे पण तरी <laughs> तेवीस तारखेला नेमकं काय होऊ शकतं?
हा.
अजित पवार निवडून येतील, पण कमी मताधिक्य त्यांना मिळतील.
आता सांगणं कठीण आहे. निवडणूक सुरू होताना अजित पवारांचं मताधिक्य खूप असेल असं वाटत होतं, परंतु आता तशी परिस्थिती नाही आणि नक्की काय होईल ते उद्या सभेवरती कळेल.
पवार साहेबांची शेवटची सांगता सभा आणि अजितदादांची शेवटची सांगता सभा ह्याच्यावर बारामती तर मतदार आपला कौल कुठल्या बाजूने देतील ह्याच्यावर तो निकाल अवलंबून राहील.
आत्ता प्रचारात युगेंद्र दादा आघाडीवर आहेत.
म्हणजे आपण जर बघितलं तर हा स्थानिक लेवलच्या सगळ्या पत्रकारांचा अंदाज आहे आणि जे ग्राउंडवरती घडतंय, बारामतीच्या सगळ्या जनमानसामध्ये जे काही चाललेलं आहे त्याची चुणूक तुम्हाला या चर्चेवरून आली असेल. एकूणच राजकीय पारा इथला खूप वाढलेला आहे आणि तो किती वाढलेला आहे हे या चर्चेतनं तुमच्या लक्षात आले असेल. कुरुक्षेत्र अक्षरशः महाभारताचं जे आहे त्याचीच स्थिती बारामतीच्या रणमैदानात झालेली आहे. काय होतंय तेवीस तारखेला आपल्याला कळेलच, पण तोपर्यंत हा रिपोर्ट जो आहे तो थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. जे बारामती घड बारामतीमध्ये घडतंय ते हे आहे. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली, तुमच्या त्याच्याबद्दल काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.